मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे, विमानात प्रवेश करताना फ्लाईट अटेंडंट तुमच्या शूजकडे का पाहतात? विमानात प्रवेश करताना फ्लाईट अटेंडंट्स तुमच्या शूजकडे का पाहते? बघूया तर काय. जेव्हा तुम्ही विमानात प्रवेश करता तेव्हा विमानातील कर्मचारी तुमचे हसून स्वागत करतात. Very good. तेव्हा खरे तर ते तुमच्याकडे पाहून काही गोष्टींची नोंद घेत असतात. ते तुमच्या शूजवरून तुम्ही कोण आहात हे जज करत नाहीत, तर काय करतात बघूया. क्षणभराची पण महत्त्वाची तपासणी. क्षणभराची पण महत्त्वाची तपासणी काय ते बघूया. जेव्हा तुम्ही विमानात प्रवेश करता तेव्हा विमानातील कर्मचारी हसून तुमचे स्वागत करतात आणि तुमच्या पायाकडे पाहतात. Very good. खरे तर त्यातून ते तो सुरक्षाविषयक गोष्टीची नोंद घेत असतात. प्रवेशद्वारात उभे असलेल्या फ्लाईट अटेंडंट्स तुमच्या पायाकडे पाहून या गोष्टीची नोंद घेतात की दुर्घटनेच्या प्रसंगात तुम्ही वेगाने विमानातून बाहेर पडू शकता किंवा नाही. त्यासाठी तुम्ही कशा प्रकारची पादत्राणे परिधान केली आहे हे महत्त्वाचे ठरते. आणीबाणीच्या प्रसंगात तुम्ही सहजपणे आणि वेगाने बाहेर पडू शकाल की अडखळत पडाल याचा ते अंदाज घेत असतात. जेव्हा विमानातून प्रवाशांना त्वरेने बाहेर पडायचे असते, अशा आणीबाणीच्या प्रसंगात प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो. अशा स्थितीत तुम्ही जर का पायात अयोग्य प्रकारचे पाद परिधान केले असतील व ते अडचणीचे ठरू शकतील. उदाहरणार्थ अवजड बूट, हिल्स किंवा घसरडे सँडल यामुळे तुमची हालचाल मंदावू शकते. कदाचित अशा प्रकारची पादत्राणे घातलेली व्यक्ती धडपडू शकते आणि त्यामुळे अन्य प्रवाशांना अडचण निर्माण होऊ शकते. अरे वा, पॉईंट आहे. त्यामुळे प्रवाशांना अडचण निर्माण होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अनेकदा चप्पल किंवा शूजमुळे विमानातील उपकरणांचे नुकसान होऊ शकते.
तेव्हा आणीबाणीच्या प्रसंगात इमर्जन्सी दरवाजातून घसरत बाहेर पडायचे असते. तेव्हा अणकुचीदार हिल्स अथवा तुमच्या सोलचा टोकदार गोष्टी असतील तर त्या स्थितीत बाहेर पडताना घसरण्यासाठी जो बलून असतो तो पंक्चर होण्याची भीती असते. त्यामुळे विमान प्रवासात प्रवाशांचा आणीबाणीच्या प्रसंगात बाहेर पडायला हाय हील्स घालण्यात परवानगी नसते. लांबच्या प्रवासात आरोग्याचा प्रश्न काय ते बघूया. सुरक्षेखेरीज तुम्ही पायात कशा प्रकारचे पादत्राण घातले आहे याचा परिणाम तुमच्या आरोग्यास होत असतो. विशेषतः जेव्हा लांब अंतराची आणि जास्त तासांचा प्रवास असलेली फ्लाईट असते तेव्हा तुम्ही योग्य प्रकारची पादत्राणे किंवा शूज घातलेले असतील तर त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो. खूप घट्ट शूज असतील किंवा मापाचे नसतील तर त्याचा परिणाम रक्ताभिसरणावर होतो. अरे बापरे. त्यामुळे अनेक फ्लाईट अटेंडंट्स योग्य प्रकारचे शूज घालण्याचा सल्ला देतात, जेणेकरून तुमच्या शरीरावर रक्ताभिसरणाचा घट्ट शूज हा परिणाम होऊ नये. त्यासाठी निष्कर्ष किंवा ॲथलेटिक शूज हा योग्य पर्याय मानला जातो. स्वच्छतेचा प्रश्न काय ते बघूया. जेव्हा विमानाच्या दारात उभे असलेली फ्लाईट अटेंडंट तुमचे स्वागत करून तुमच्या पायाकडे पाहते तेव्हा तिच्या मनात स्वच्छतेबाबतचाही विचार असतो. काही प्रवाशांना विमानात बसल्यानंतर पायातील शूज काढून ठेवण्याची सवय असते. अरे बापरे. काही जण विमानात फ्लिपफ्लॉप्स किंवा सँडल घालून फिरतात तर काही जण अनवाणी पायाने फिरतात. अगदी स्वच्छतागृहातही अनवाणी जातात. त्यातून विमानातील पृष्ठभाग हा खराब होण्याची शक्यता असते.
विमानातील कर्मचाऱ्यांना प्रवाशाच्या या सगळ्या वर्तनाची माहिती असते आणि त्यांना प्रवाशाच्या सुरक्षिततेची देखील काळजी असते. त्यामुळे हे या सर्व गोष्टी फ्लाईट अटेंडंट्स काळजीपूर्वक पाहतात. अरे वा! आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर तो आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.